श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, पितृपक्षात रोज रात्री इकडे लावा एक दिवा, पितर प्रसन्न होतील. नेहमी त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील, त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतील. या वर्षातील पितृपंधरवडा सुरू झाला आहे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर पितृपंधरवडा सुरू होतो. या दिवसाच्या कालावधीत आपले पितृ या दिवसात पृथ्वी लोकावर येतात. जे असे लोक जे आपल्यामध्ये नाहीत, हे पितृ आपल्या घरी येतात कोणत्याही स्वरूपात. काही वेळेस काही सूक्ष्म जीवाणूंच्या स्वरूपात, एखाद्या पक्ष्याच्या किंवा प्राण्याच्या स्वरूपात येत असतात. मित्रांनो, ह्या काळात अनेक लोक श्राद्ध करतात. ज्या तिथीला आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले आहेत त्या तिथीला आपण पितृला जेवण घालतो. आपले जे पितृ आहेत त्यांचे एकंदरीत आपल्या जीवनात खूप मोठा परिणाम पडत असतो. आपल्या पितृदोष आहे असे काही वेळेस सांगितले जाते, कारण पितृ काही कारणांमुळे जर आपल्यावर नाराज असतील तर असे पितृदोष लगेच लागतो, लगेच निर्माण होत असतात. जर का आपल्या पितृदोष असेल तर आपल्या जीवनात बऱ्याच अडचणी येतात. सातत्याने कामात अडथळे येणे, कोणतेही काम लवकर होत नाही, घरात काही जण सतत आजारी पडतात. म्हणूनच या दिवसात काही चांगले उपाय पण केले तर आपल्याला याचा लाभ होऊ शकतो. असे कोणते उपाय आहेत हे आपण जाणून घेऊ व तसे करायचे हे कसे करायचे हे पण जाणून घेऊ. असा एक उपाय जाणून घेऊ जो केल्याने पितृदोष कमी होण्यास मदत नक्की होईल. या दिवसात एक दिवा रोज सायंकाळी लावले. जर हा दिवा रोज लावणं होत नसेल तर कमीत कमी पौर्णिमा, अमावस्या, एकादशी आणि जी तिथी आहे आपल्या पितृची या दिवशी नक्की करा. हा उपाय फक्त सायंकाळी करायचा आहे, म्हणून सूर्य मावळल्यानंतर करायचा आहे. हा दिवा कोणत्याही धातूचा किंवा कणकेचा असेल तरीही चालेल. या दिव्यात तूप किंवा मोहरीचे तेल वापरायचे आहे. पितृलोकांची दिशा जी दक्षिण असते, यामुळे दक्षिण दिशेच्या भिंतीकडे हा दिवा लावायचा आहे. ज्या ठिकाणी लावणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्या. तसेच हा दिवा लावताना याखाली अक्षदा किंवा एखादा डिश नक्की ठेवा. या दिव्यात अगदी थोडेसे काळे तीळ टाकायला विसरू नका. या दिव्याचे मुख हे दक्षिण दिशेला असले पाहिजे. तसेच आपले सुद्धा तोंड दक्षिण दिशेलाच असले पाहिजे. देवाचे नामस्मरण करून पितृदेवाला नमन करायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या पितृला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनात पितृदोष असेल तर आपल्याला त्यापासून मुक्ती मिळावी, आपल्या घरात सुखसमृद्धी, आनंद सदैव नांदावे आणि 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा.
तसेच मित्रांनो, असेही म्हटले जाते की पितृपक्षामध्ये कावळे आपल्याला काही संकेत देत असतात. भक्तांनो, 2024मध्ये 18 सप्टेंबर ते 14 ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष आहे. अशा वेळेस पितृपक्षात कावळ्याने मनुष्याला हे संकेत जर दिले तर तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि लवकरच ते तुमची मोठी इच्छा पूर्ण होण्याचा आशीर्वाद तुम्हाला देणार आहेत आणि तुमचे सुखाचे चांगले दिवस चालू होणार आहेत असे नक्की समजावे. कावळा काही खास लोकांनाच हे संकेत देतात आणि जर तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर तुम्ही देखील हे संकेत कुणालाही सांगू नका. कावळा हा असा प्राणी आहे ज्याला चांगली वाईट घडणाऱ्या गोष्टींची माहिती घडण्यापूर्वीच माहिती असते. कावळ्यामध्ये अनेक दैवी शक्ती देखील असते. मनुष्याचे पुढे काय होणार आहे हेही आधीच माहिती असते. आपल्या समाजात लहानापासून चांगल्या वाईट गोष्टी सांगितल्या जातात. शकून शास्त्रामध्ये कावळ्याशी संबंधित अनेक रंजक माहिती सांगितली जाते. या व्हिडिओमध्ये आपण कावळ्याची संबंधित चांगल्या वाईट गोष्टींशी संबंधित काही माहिती पण बघणार आहोत. मित्रांनो, चला तर महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. क्रमांक 1, जर तुम्हाला प्रवासात कावळ्याने पाणी पिताना दिसले तर हे धनलाभाचे लक्षण आहे. तुमचा प्रवास नक्कीच यशस्वी होणार आहे. जर तुम्हाला रस्त्यात कावळ्याच्या तोंडात भाकरी किंवा मांसाचा तुकडा दिसला तर हेही खूप छान लक्षण आहे. तुमची मोठी इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण असते. सकाळी जर कावळा येऊन तुमच्या पायांना स्पर्श करून निघून गेला तर हे तुमच्या प्रगतीचे आणि संपत्तीचे लक्षण आहे. 4, असे मानले जाते की जर कावळा जमीन खोदताना दिसला तर कुटुंबाला याचा खूप फायदा होतो. 5, वाटेत झाडाच्या फांदीवर कावळा बसलेला दिसला तर तुम्हाला अनपेक्षित फळ नक्की मिळते. 6, सूर्योदयाच्या वेळी जर तुम्हाला तुमच्या घरासमोर किंवा घराच्या छतावर 2-3 कावळे बोलताना दिसले तर हे तुमच्या प्रतिष्ठेचे आणि संपत्तीचे लक्षण आहे. पण संध्याकाळी कावळ्याने छतावर येणे किंवा बोलणे शुभ मानले जात नाही. 7, जर तुम्हाला कावळा चोचीत बिस्किटाचा तुकडा घेऊन उडताना दिसला तर हे तुमच्यासाठीही शुभ संकेत आहे. 8, जर एखाद्या स्त्रीच्या डोक्यावर पाण्याचे भांडे असेल आणि त्यावर कावळा येऊन बसला व ते त्या स्त्रीसाठी शुभ मानले जाते. हे संपत्तीचे लक्षण आहे. जर कावळा तुमच्या घरात वाळू, धान्य, ओली माती किंवा फळांची फुले आणत असेल तर हे अचानक धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. तुम्ही लॉटरी देखील जिंकू शकता. असे मानले जाते की तुमचे पूर्वज खूप आनंदी असतात. वैशाख महिन्यात जेव्हा कावळा हिरव्या झाडावर आपले घरटे बनवताना दिसला तर तेव्हा हे पावसाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही कावळे एकमेकांच्या तोंडात अन्न देताना पाहत असाल तर ते खूप चांगले लक्षण आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर जर कावळा तुमच्या घरी आला आणि जेवायला लागला तर हे पाहुण्यांचे लक्षण आहे. एखादा पाहुणा नक्की येणार किंवा तुम्हाला चांगली बातमी ऐकवेल. मित्रांनो, जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर असे तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही लवकरच तुम्हाला धनलाभ किंवा लक्ष्मीप्राप्ती होणार आहे.
मित्रांनो, अशी काही लक्षणे आहेत की असं तुम्ही समजून जा की पितृ तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. तुमची सर्व संकटे पितृ दोष करणार आहेत, पितृ दूर करणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ.